नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळते याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे किनवट, आवक आलेली पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार तीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती राळेगाव, आवक आलेली नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली एक हजार तीनशे बारा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सहाशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार आठशे बासष्ट रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे एच आर मध्यम अडुसष्ट लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे पंचवीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार दोनशे चाळीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे घाटंजी, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली अठराशे क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे दहा रुपये आणि सर्व साधारण दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगावहून जात आहे लोकल, आवक आलेली सत्तावीस क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार चारशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार पाचशे रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार चारशे एकवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली सातशे पंच्याहत्तर क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे तीस रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार साठ रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा शेवगाव, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार एकशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये आणि सर्व दर भेटले आहे सात हजार रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसा बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.